अनधिकृत बांधकामाच्या म्होरक्या ठाण्यात राहतो असा गंभीर आरोप मनसेचे नेते राजू पाटील यांनी केला आहे. कारण ही जी चैन आहे, पालिका अधिकारी, रजिस्ट्रेशन ऑफिसच्या बँकांचे अधिकारी यात सामील आहेत. सर्च रिपोर्ट असल्याशिवाय हे करू शकत नाही. आर्थिक हितसंबंध जोपताना त्यांना अभय देण्याचे काम इथला लोकल कोणी करू शकत नाही, ते ठाणेवाले करतात असा माझा स्पष्ट आरोप आहे, असे मनसे नेते पाटील यांनी सांगितले. शिंदे पिता पुत्रांचे नाव न घेता मनसे नेते पाटील यांनी हा गंभीर आरोप केला आहे. त्याचबरोबर पाटील यांनी सांगितले की एखाद्या सेलिब्रिटीवर काही प्रसंग आला तर त्याला भेटायला जायलाच पाहिजे. कल्याण डोंबिवलीतील लोक मरतायत, दिव्याला काही लोक राखेल घेऊन बसले आहेत. पालकमंत्री आणि नगरविकास खात्यांचे मंत्री आहेत, त्यांनी इथे येऊन लोकांना भेटायला पाहिजे. गंगेत डुबकी मारून पाप धुतले जाते, इथे पुण्य जास्त मिळेल. इथे पालकमंत्री आहेत, नगरविकास खाते त्यांचे आहे, मुलगा त्यांचा खासदार आहे. दीपेश म्हात्रे 6 महिन्यापूर्वी उबाठा गटात आले, चांगले काम करीत आहेत. मला पण त्यांचा फोन होता. माझी त्यांना विनंती आहे, ते पुन्हा घर वापसी करणार नसतील तर त्यांच्या मागे मी उभा राहणार. पोलीस या प्रकरणात सामील आहे, त्यांच्यावर दबाव आहे, वार्ड अधिकारी मोठा जबाबदार आहे. ही मोठी चैन आहे. जोपर्यंत ठाण्यातील यांचा आका जोपर्यंत निर्णय घेत नाही आणि आता तरी बस करू असा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. रहिवाशांच्या पाठीशी उभे आहे, मराठा आरक्षण मिळाले पाहिजे सगळेच बोलतात. या बाबतीत देखील तसाच प्रश्न आहे. यांना दिलासा देणार कसा? आर्थिक मदत आणि लीगल ओपिनियन घेण्यासाठी मदत करू, परंतु सरकार आमचे नाही. काही हजार लोक आहेत, लाखो लोकांचे आरक्षित जमिनीवर हक्क आहे, त्यांचाही हक्क मारला जातो. सगळे लोक शिंदे गटात नव्हते, त्यांना धमक्या देऊन पक्षात घेतले. विधानसभा निवडणुकीत त्यांना असे वापरले, हीच सवय लावणार, तुमच्या इमारती तोडणार, तुमच्या रहिवाशांना पैसे वाटून आम्हाला मतदान करायला सांगा, मतदान झाले नाही तर इमारती तोडण्याची धमकी दिली. आमच्या आमदाराच्या ऑफिस समोरची इमारत दोनदा तोडली, ती त्यांच्या ऑफिस समोर पुन्हा उभी राहिली. हे बोलणार नाही. दिसायला फक्त आमदार आहे, त्याचा हात फ्रॅक्चर झाल्याने ते लोकांसमोर आले नाही. आले तरी ते लोकांसमोर भूमिका काय मांडणार? 65 इमारतीपैकी एका इमारतीमध्ये नुकतेच रजिस्ट्रेशन झाले, ही धक्कादायक बाब आहे. रहिवाशांना ठाणे मुंबईत बोलावून घेता, त्यांच्याकडे येत नाही, ते येतील कुठल्या तोंडाने? नगरविकास खाते यांचे आहे. मुख्यमंत्री असताना एकही बेकायदा बांधकाम होणार नाही असे बोलले होते. दिव्यात त्यांचेच नगरसेवक बेकायदा बांधकाम पार्टनर आहे, असे पाटील यांनी सांगितले.
सरसकट कामं करतात, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात. आज दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे 3 लाख रुपये घेतले जातात. मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली. आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेलीच आहे तर इथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचं काम चालू आहे तोडल्यानंतर, आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे. अजूनही ती बिल्डिंग तोडत नाही आहे. आज तिच्या बाजूच्या बिल्डिंगला नोटीस आलेली आहे. त्या लोकांचं काय घरगुती भांडण होतं, आपसात पारिवारिक वाद, त्यांचा न्यायालयात गेला आणि न्यायालयाने ती दिलं, परंतु अख्खा दिवा अनधिकृत आहे.
ह्याच दिव्यात माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला आलेला अनुभव सांगतो की त्या बिल्डर लोकांना बोलवून घेतलं, त्यांना त्यांच्याचकडनं वसूल केलेला थोडा पैसा दिला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की आमच्या पक्षाचं काम करा, नाही तर तुमच्या बिल्डिंग तोडून टाकू. हा दिसतो तेवढा सोपा विषय नाही आहे, परंतु लोक याच्यात भरडली जात आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.